सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका सात वर्षांच्या खंडानंतर झायडस पिंकेथॉन पुण्यामध्ये परत येत आहे जे भारतामधील महिलांच्या सर्वात मोठ्या धावण्याच्या मंचांपैकी एक असलेल्या या स्पर्धेसाठी एक महत्त्वपूर्ण पुनरागमन आहे शहरामध्ये शेवटची स्पर्धा दोन हजार एकोणावीसमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि पुणे पर्वाचं अधिकृत अनावरण मंगळवारी हयात रिजेन्सी पुणे अँड रेसिडेन्स इथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलं या परिषदेला पिंकेथॉनचे संस्थापक अभिनेते आणि एनड्युरस आयकॉन मिलिंद सोमन तसेच इनव्हिजिबल वुमन्सच्या संस्थापिका अंकिता कोनवर आणि झायडस लाईफ सायन्सेसचे अग्रगण्य कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर तुषार पाटील उपस्थित होते या घोषणेनं महिलांची फिटनेस प्रतिबंधात्मक आरोग्य आणि सहभागावरती आधारित धावण्यावरती लक्ष केंद्रित करणाऱ्या झायडस पिंकॅथॉनच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या देशव्यापी हंगामाची सुरुवात झाली आहे पुणे येथील ही शर्यत पाच एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी ए एफ एमसी ग्राऊंड इथे होणार आहे या हंगामा मुंबई आणि बंगळुरू येथील यशस्वी आवृत्त्यां हयात रिजेन्सी पुणे अँड रेसिडेन्स इथे ही घोषणा करण्यात आली पुण्यात येत आहे झायडस पिंकथॉन पाच एप्रिलला ए एफ एम सी ग्राउंड वर आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज तिथे पूर्वी सुद्धा पिंकथॉन झालेला आहे डिस्टन्सेज uh, है तीन किलोमीटर पांच किलोमीटर दह किलोमीटर पन्ना किलोमीटर पंचहत्तर किलोमीटर शंभर किलोमीटर विल बी ओपन इन द नेक्स्ट कपल ऑफ डेज लिंक है डब्ल्यू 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 डॉट पिंकाथॉन डॉट लाइव स्लैश पुणे कारण इवेंट सहा शहर है तो चूज पुणे एज दी एज द वेन्यू एंड फीज आर अप्रॉक्सिमेटली एट हंड्रेड रुपीज पर पार्टी एंड आई थिंक इफ यू Uh, register with one more person. So it is 800 uh, rupees for two participants. Uh, actually, Pinkathon is generally about women's health and women's fitness, je issues but the bolto. but of course, the special emphasis is on breast cancer awareness. And breast cancer is one of the curable cancers. breast cancer can be cured, but only if it is caught in the early stages. so uh, zydas has also come up with a campaign. Uh, which is also to facilitate self-check self-check which you must do every month every woman must do self-check every month and if she notices something then she has to visit the doctor and find out what it is about experience sports killer. तुम्ही धावला तुम्ही योगा केलं तुम्ही सूर्यनमस्कार घातले काही तुम्ही केलं स्वतःसाठी तर तुम्हाला ऍक्च्युली तुमचं शरीराबरोबर आणि मनाबरोबर कनेक्शन ते वाढतं सो यू कॅन नोटिस एनी चेंजेस मी देतली नाही काय होतं की काहीतरी झालं आणि आपण लक्षच देत नाही पण जर आपण धावत असू किंवा एक्सरसाइज करत असू किंवा स्पोर्ट्स करत असू ते ते चेंजेस आपल्याला लवकर लक्षात देतात आणि तर आपण त्याची काळजी आपण घेऊ शकतो खूपच वाढत चाललंय आता एम चा अंदाज आहे की दोन हजार पन्नास पर्यंत दहा पैकी एक व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता राहणार आहे स्त्रियांमध्ये बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे अर्बन इंडिया पुण्यासारख्या शहरांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वीस स्त्रियांमध्ये एक स्त्रीला होण्याचा धोका आहे युएस युरोपमध्ये हाच इन्सिडन्स वन इन सिक्स आहे पण इट इज एस्टिमेटेड की आपण काही वर्षांमध्ये साधारण वीस ते पंचवीस वर्षांमध्ये हा एक वन इस टू सिक्सचा रेशो गाठू म्हणजे हे जितके पॉप्युलेशन वाढणार आहे तितके रिस्क आणि तितकंच आपल्याला बर्डन हे वाढत जाणार आहे ब्रेस्ट कॅन्सरचं वन ऑफ द इझिएस्ट कॅन्सर्स टू ट्रीट अँड डिटेक्ट कारण हाताला लागली गाठ लगेच आपण गेलो डॉक्टरांकडे तपासणी केल्या आणि लवकरात लवकर इलाज वेळ ट्रीटमेंट करून त्यातनं बाहेर पडलो ही एक पॉसिबिलिटी राहते स्टेज थ्री पर्यंत कॅन्सर क्युअरेबल असतात त्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये स्टेज थ्रीपर्यंतही सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रिया पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात म्हणून आमचा भर हाच आहे की जितक्या लवकर तुम्हाला निदान करता येईल जितक्या लवकर त्याला डायग्नोज करता येईल लवकर ट्रीट करता येईल लवकर बेटर आहे सेल्फ एक्झामिनेशन ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन म्हणजे स्वयंपरीक्षण महिन्याला करता येण्यासारखं आहे साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात हा एक खूप सोपा उपाय आहे की कुठल्याही गाठी जाणून घेण्यासाठी फर्दर टेस्टिंग आणि ट्रीटमेंट मग त्याच्यासाठी तुम्हाला ऑन्कॉलॉजिस्ट किंवा तुमच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे इव्हेंटच विमेन्स फिटनेसचा आणि वेलबिंग आणि त्यातला एक डिसीज कॅन्सर की जो वेगाने वाढतोय म्हणून आहे कॅन्सर हा फक्त फिजिकली नाही एक सायकोलॉजिकली इकॉनॉमिकली पण तेवढाच घातक असतो आणि तेवढाच त्याच्या ते मागचा स्टिग्मा आहे तो so सगळा दूर करण्यासाठी फिटनेसचं लेवल वर आणण्यासाठी आणि एक अवेअरनेस जनरेट करण्यासाठी आपण याच्यासोबत असोसिएट झालो अमोल चोवीस तास पुणे